Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आपण police bharti pyq series पाहत आहे आणि या सिरीज मध्ये आपण बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि आज आपण pranishastra या घटकावरील अति महत्वाचे पीवायक्यू प्रश्न अभ्यासणार आहे. यामध्ये आपण दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दरम्यान पोलीस भरती परीक्षांमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आले ते प्रश्न फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न आता पहा काय आहे, शेतीसाठी उपयुक्त वर्मी कंपोस्ट हे खत कोणत्या कृमीपासून तयार करतात? पहा आता वर्मी कंपोस्ट म्हणजे काय, तर वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत. मग ते कशापासून निर्माण केले जातं? मग ते वर्म गांडुळापासून. राईट आन्सर आहे ऑप्शन दोन गांडूळ, बरोबर. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला असं देखील विचारू शकतं, शेतकऱ्यांचा मित्र म्हणून कोणाला ओळखलं जातं? ओके, शेतकऱ्यांचा मित्र म्हणून कोणाला ओळखलं जातो? तर ते देखील आहे गांडूळच. ओके, आणि वर्मी कंपोस्ट व वर्मी वॉश हे दोन्ही जे आहेत ते गांडुळांमुळे मिळते, हे लक्षात घ्यावा. आणि हे खत जमिनीचा पोत सुधारतं व हे खत शेतीसाठी अत्यंत महत्वाचं उपयुक्त खत आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, बोंडअळी या कीटकाचा प्रादुर्भाव कोणत्या पिकामध्ये आढळतो? बोंडअळी हे कापसावर आढळणारी अळी. राईट आन्सर आहे ऑप्शन दोन कापूस. ओके, बोंडअळी प्रामुख्याने जे कापूस आहे त्या कापसांचे जे बोंड असतात मित्रांनो, बोंड, त्या बोंडांवर हल्ला करते आणि या अळीत बोंडातील रस शोषून घेण्याची क्षमता असते. ही अळी बोंडातील रस शोषून घेते, त्यामुळे बोंड काय होतात, रंगहीन होतात, ते करपतात आणि गळून पडतात. आणि हे कशामुळे होतं? बोंडअळीमुळे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. आपण police PYQ questions analysis सुरू केलेली तुम्हा सर्वांना माहिती आहे. युट्यूबवर आपण या संबंधीचे बरेच व्हिडिओ पाहिलेत आणि अशाच स्वरूपाचे आपण व्हिडिओ आपल्या स्मार्ट एक्झाम ऍपवर घेतोय मित्रांनो. स्मार्ट एक्झाम ऍपवर यामध्ये आपण topic wise, sub topic wise आणि अनालिसिस केलेले, म्हणजे मागील वर्षी जे विचारलेले पीवायक्यू प्रश्न त्यांचं सखोल विश्लेषण आपण त्यामध्ये करतोय. लाईव्ह लेक्चर्स असतात, रेकॉर्डेड व्हिडिओज देखील त्याचे उपलब्ध आहेत आणि या सिरीज मधून तुम्हाला प्रत्येक टॉपिकचे डिटेल एक्सप्लेनेशन मिळणार आहे. वारंवार विचारलेले प्रश्न आणि त्यांचे कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर केले जाणार आहेत. एक्झाम मध्ये ज्या उपयोगी टिप्स आहेत आणि ज्या ट्रिक्स आहेत, म्हणजे तुमच्या कमी वेळात जास्त क्वेश्चन सॉल्व्ह होतील अशा पद्धतीच्या ट्रिक्स देखील आपण तुम्हाला सांगत असतो. यामुळे काय होतंय, तुमचा कॉन्फिडन्स आणि स्कोर दोन्ही वाढणार आहे. ओके, त्यामुळे आत्ताच ही बॅच आपली जॉईन करायची आणि ही बॅच तुम्हाला कुठे मिळणार आहे, तर ती तुम्हाला आपल्या जो स्मार्ट एक्झाम ऍप आहे मित्रांनो, स्मार्ट exam app. त्या SMART EXAM ॲपवर तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. या ऍपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ऍप डाउनलोड करा आणि बॅच जॉईन करा. आणि पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये यश मिळवण्यासाठी ही सिरीज सर्वात महत्वाची आहे मित्रांनो, त्यामुळे आता उशीर करू नका, आजच आपला प्रवेश निश्चित करा. तुमच्या बऱ्याच मित्रांनी ही बॅच जॉईन केलेली आहे, त्यामुळे तुम्ही मागे राहू नका. आणि सध्या ऑफर आहे जी दोनशे नव्याण्णव ची बॅच आहे ती तुम्हाला फक्त एकशे नऊ रुपये मध्ये मिळणार आहे. त्यामुळे शंभर रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला सर्व संपूर्ण सिरीज, ट्रिक्स आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओज मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या परीक्षेला या व्हिडिओजमुळे खूप वेगळी दिशा मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ ही जी बॅच आहे ती बॅच जॉईन करा आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पुढे पहा, खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन वर्गात मोडत नाही? सस्तन वर्गात मोडत नाही तो आहे कासव. राईट आन्सर ऑप्शन दोन कासव. कासव अंडी घालणारा प्राणी असल्यामुळे तो सस्तन प्राण्यात येत नाही. तसेच देवमासा, ससा, हत्ती हे सस्तन प्राणी आहेत. आणि सस्तन प्राणी काय करतात? सस्तन प्राणी पिलांना जन्म देतात, बरोबर, दूध पाजतात, बरोबर. कासव तसा आहे का? कासव काय करतो? अंडी घालणार आहे, त्यामुळे तो सस्तन नाहीये. समोरचा प्रश्न पाहूया. ओके, पहा, महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचे वैज्ञानिक नाव काय आहे? पहा, महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचे वैज्ञानिक नाव आहे Rotrufa indica. Right answer option एक रोटुफा इंडिका, यालाच काय म्हणतात? खार. ओके, तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणजेच महाकाय खार, जायंट स्क्विरेल, यालाच काय म्हणतात? राटुफा इंडिका, हे त्याचं वैज्ञानिक नाव आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला विचारतील आता प्राणी झाला, आता राज्य पक्षी कोणता आहे महाराष्ट्राचा राज्य पक्षी? तर तो आहे हरियाल, हरियाल. आणि याचं वैज्ञानिक नाव काय आहे? सायंटिफिक नेम आहे ट्रॅशन फ्रिनी कप्टेरस. ओके, हे आपल्या हरियालचं सायंटिफिक नाम आहे. ओके, त्यानंतर वाघाचं देखील वैज्ञानिक नेम बार बार विचारलं जातं, वारंवार. वाघ, वाघाचं वैज्ञानिक नाव काय आहे? तर ते आहे पॅन्थेरा टायग्रिस. सिंहाचं काय आहे? सिंहाचं वैज्ञानिक नाव आहे पॅन्थेरा लिओ. ओके, आणि हत्ती, हत्तीचं वैज्ञानिक नाव काय आहे मित्रांनो? तर तो आहे लोक्झोडोंटा आफ्रिकाना. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. समुद्रातील डॅश डॅश पासून मोती मिळतात. समुद्रातील ऑयस्टर पासून मोती मिळतात. राईट आन्सर आहे ऑप्शन दोन ऑयस्टर. ओके, मोती प्रामुख्याने ऑयस्टर यांच्याकडून मिळतात. ओके, गोगलगाय, लिम्पेट, हेट्रोपॉड अशा मऊ शरीर असलेल्या जीवांच्या अंगावर कठीण संरक्षणात्मक कवच असतं, त्याला शंख शिंपला म्हणतात. ओके, ऑयस्टर म्हणतात. समोरचा प्रश्न, मधमाशीच्या पोळ्यातील मधमाशा एकमेकांना कशा ओळखतात? ते द्वंद्व नृत्याकडून. एक राईट आन्सर ऑप्शन एक, द्वंद्व नृत्याद्वारे. ओके, मधमाशा विशेष वॅगल डान्स करून एकमेकांना माहिती देतात. या नृत्यातून दिशा, अन्न स्रोताचे अंतर इत्यादी कळतं. समोरचा प्रश्न, आता पहा विसंगत पर्याय ओळखायचा आहे. किवी, शहामृग, पेंग्विन आणि ससाना. तर यामध्ये विसंगत कोणता पर्याय वाटतोय? तर ससाना आहे. राईट आन्सर ऑप्शन चार ससाना. तर ससाना काय आहे? ससाना उडणारा आहे, उडणारा पक्षी आहे. आणि हे किवी, शहामृग, पेंग्विन हे काय आहेत? हे हे जे आहेत मित्रांनो ते न उडणारे पक्षी आहेत, म्हणून विसंगत पर्याय आहे ससाना. बरोबर. समोरचा प्रश्न, उत्तम उत्पादन देणारी कोंबडी कोणती? उत्तम उत्पादन देणारी कोंबडी आहे leghorn. Right answer option तीन लेग हॉर्न. राईट. तर लेग हॉर्न ही कोणती जात आहे? इटालियन. इटालियन जातीची कोंबडी आणि मोठ्या प्रमाणात ती अंडी देते. त्यानंतर हाय आयलँड रेड ही कोणती जात आहे? ही आहे अमेरिकन जात आहे. आणि आपली कडकनाथ काळ्या मांसासाठी प्रसिद्ध भारतीय जात आहे. समोरचा प्रश्न, पग, ग्रेट बिगल हे कशाचे प्रकार आहेत? पग, ग्रेट बिगल हे श्वानाचे प्रकार आहेत, कुत्र्याचे प्रकार आहेत. ओके, राईट आन्सर असेल, असा आन्सरच नाही आपण, श्वान. ओके, राईट आन्सर आहे श्वान. ग्रेट बिगल, पग हे श्वानाचे श्वानाचे प्रकार आहेत, कुत्र्याचे प्रकार आहेत. बरोबर. त्यामधली जी पग आहे ती चीनमधील लहान आकाराची सुरकुत असलेली कुत्र्याची जात आहे आणि ग्रेट बिगल इंग्लंडमधील शिकारी कुत्र्याची जात आहे. ती अत्यंत तीक्ष्ण गंधशक्ती आहे त्याला, ग्रेट बिगलला. समोरचा प्रश्न, विषाणू इतके सूक्ष्म असतात की ते फक्त कशाच्या सहाय्याने दिसतात? विषाणू इतके सूक्ष्म असतात की ते फक्त इलेक्ट्रोमायक्रोस्कोपच्या सहाय्याने दिसतात. राईट आन्सर आहे ऑप्शन दोन, इलेक्ट्रोमायक्रोस्कोप. विषाणू म्हणजेच काय? व्हायरस हे अत्यंत सूक्ष्म असतात, ते सूक्ष्म दर्शकात न दिसणारे घटक आहेत, ते फक्त इलेक्ट्रोमायक्रोस्कोप मध्ये दिसतात. ओके, विषाणूंची रचना कशी असते? प्रथिन कवच असतं, जनुक असतं, म्हणजे आणि प्रथिन कवचालाच काय म्हणतात? कॅप्सिड म्हणतात. आणि विषाणूमुळे होणारे रोग कोणते कोणते आहेत? गोवर आहे, एड्स आहे, पोलिओ, रुबेला, देवी, कांजण्या आणि कोरोना. कोरोना देखील विषाणूजन्य रोग होता. समोरचा प्रश्न, तारामासा सी अर्चिन हे कोणत्या प्राणी संघात आढळतात? तारामासा सी अर्चिन हे कंटक चर्मी प्राणी संघात आढळतात. राईट आन्सर आहे ऑप्शन दोन, कंटक चर्मी प्राणी संघ. ओके, कंटक चर्मी प्राणी संघात शरीरावर काय असतात? काटे असतात, कंटक असतात आणि या संघातील प्राणी समुद्रात आढळतात, हे लक्षात घ्या. समुद्रात समुद्रात आढळणारे असतात. यामध्ये ताराफिश आहे, तारामासा ज्यालाच काय म्हणतात? स्टारफिश आणि सी ऑर्चिन हे दोन्ही प्राणी याच संघातील आहेत. पुढे पाहूया, मातीला हवा खेळती ठेवणारे व शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखले जाणारे प्राणी. पहिल्याच प्रश्नात सांगितलेला आहे, आन्सर तुम्हाला कमेंट करायचं, आन्सर फटाफट कमेंट करा. मातीला हवा खेळती ठेवणारे व शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखले जाणारे प्राणी कोणते आहेत? आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. ओके, आन्सर कमेंट करून सांगा. ओके, मातीला हवा खेळती ठेवणारे व शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखले जाणारे प्राणी आहेत गांडूळ. राईट आन्सर ऑप्शन तीन, गांडूळ. ओके, गांडूळ जमिनीमध्ये भुयारी मार्ग बनवतं, त्यामुळे मातीमध्ये हवेचा पुरवठा वाढतो आणि माती सुपीक राहते. आणि गांडूळ कसे आहेत? गांडूळ उभयलिंगी प्राणी आहेत. शेतातील माती रचना सुधारण्यासाठी ते शेतकऱ्यांना मदत करतात आणि म्हणूनच त्यांना शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो? आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो, तो आहे तारामासा. राईट आन्सर ऑप्शन एक, तारामासा. मगाशी सांगितलं होतं. स्टारफिश हा जोरदार रिजनरेशन क्षमता असलेला प्राणी, त्याचे हात तुटले तरी नव्याने पुन्हा तयार होतात. समोरचा प्रश्न, थंड प्रदेशात तापमान झिरो अंश सेल्सिअस किंवा कमी असतानाही जलीय सजीव जिवंत राहतात. त्याचं कारण काय आहे? तर ते आहे पाण्याचं असंगत आचरण. राईट आन्सर ऑप्शन तीन, पाण्याचे असंगत आचरण. बरोबर. पाणी गोठताना फुगतं आणि त्याची घनता कमी होते, त्यामुळे बर्फ पाण्यावर तरंगतो आणि जे खालील पाणी आहे ते गोठत नाही आणि पाण्याचं हेच असंगत आचरण अनॅमलस बिहेवियर असल्यामुळे थंड प्रदेशातील जलीय सजीव पाण्यात जिवंत राहतात. समोरचा प्रश्न, प्राण्यांमधील सर्वात मोठा, सर्व प्रकारे यशस्वी व संख्या सर्वात जास्त असलेला प्राणी संघ कोणता आहे? तो आहे संधिपाद प्राणी संघ. राईट आन्सर आहे ऑप्शन एक, संधिपाद प्राणी संघ. हा संधिपाद प्राणी संघ हा अपृष्ठवंशीय प्राण्यांमधील सर्वात मोठा व सर्वात यशस्वी गट आहे. यांचे शरीर खंडांमध्ये विभागलेले असते मित्रांनो, खंडांमध्ये. ओके, शरीराचे प्रमुख भाग कोणते आहेत? डोके आहे, वक्ष असतं आणि उदर. ओके, डोळे काय असतात? डोळे संयुक्त प्रकारचे असतात, संयुक्त प्रकारचे डोळे असतात, कंपाऊंड I असतात. पुढे पाहूया, रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, ॲनाबिना, अझोला यांचा वापर कशासाठी होतो? पहा, रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, ॲनाबिना व अझोला हे जैविक खत आहेत. राईट आन्सर आहे ऑप्शन चार, जैविक खते. रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, ॲनाबिना व अझोला हे नायट्रोजन धारक आहेत, नायट्रोजन निर्धारण करणारे सूक्ष्मजीव आहेत. हे मातीची सुपीकता वाढवतात आणि रासायनिक खतांची गरज कमी करतात, त्यामुळे त्यांचा वापर जैविक खतांमध्ये केला जातो. बायो फर्टिलायझर्स, बायो फर्टिलायझर्स म्हणून त्याचा वापर केला जातो. बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, सरपटणारे प्राणी डॅश असतात. सरपटणारे प्राणी शीत रक्ताचे असतात. राईट आन्सर आहे ऑप्शन एक, शीत रक्ताचे. सरपटणारे प्राणी हे शीत रक्ताचे असतात, क्लो कोल्ड ब्लडेड असतात. यांचं शरीर तापमान वातावरणानुसार बदलत असतं. आता शीत रक्ताचे प्राणी यामध्ये कोण कोण येतात? मासे, सरपटणारे प्राणी येतात. बरोबर. त्यानंतर उष्ण रक्ताचे असतात, उष्ण रक्ताचे, गरम रक्ताचे. यामध्ये कोण कोण येतात? यामध्ये पक्षी येतात आणि सस्तन प्राणी, मानव यामध्ये येतो. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया, पहा मित्रांनो, तुम्हाला एकदा पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर अजूनही तुम्ही आपली PYQ question analysis सिरीजची बॅच जॉईन केली नसेल तर हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे मित्रांनो. आत्ताच आपली SMART EXAM app download करा आणि वरच तुम्हाला दिसेल police P Y Q analysis question series batch, ती बॅच जॉईन करा. यासाठी फक्त आणि फक्त एकशे नऊ रुपये फी आहे, एकदम माफक फी, म्हणजे शंभर रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला आपण परीक्षा पास होण्याच्या मार्गावर घेऊन जाणार आहे. यामध्ये आपण सर्व पीवायक्यू डिटेल अनालिसिस करतोय. यामध्ये तुम्हाला पीवायक्यू कशा अनालिसिस करायचे, टिप्स कशा आहेत, ट्रिक्स कशा आहेत पीवायक्यू सोडवताना, एमसीक्यू सॉल्व्हिंगच्या टेक्निक्स आहेत, कशा एमसीक्यू सॉल्व्ह करायच्या, त्याच्या टिप्स आणि ट्रिक्स देखील तुम्हाला मिळणार आहेत. आणि जे काही भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र आहे, सायन्स आहे, त्याचे जे काही घटक आहेत जे तुम्हाला तोंडपाठ करायचे आहेत ते घटक तोंडपाठ करण्याचे आपण तुम्हाला ट्रिक स्वरूपात देणार आहे. म्हणजे त्या ट्रिक तुम्ही यूज करून परीक्षेमध्ये कमी वेळात जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. त्यामुळे अशा पद्धतीची बॅच तुमचं आयुष्य बदलू शकणार आहे. त्यामुळे आत्ताच SMART EXAM ॲप डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथे police P Y Q analysis question series batch वर क्लिक करा आणि आपली बॅच जॉईन करा आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पहा, ऑर्निथोलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतात? ऑर्निथोलॉजी पहा, पक्ष्यांचा अभ्यास आहे, असा पर्याय नाही, आपण पक्षी लिहूया. ओके, ऑर्निथोलॉजी या शास्त्रामध्ये पक्ष्यांचा अभ्यास केला जातो. आता ऑर्निथोलॉजी म्हणजेच काय? पक्षीशास्त्र, बरोबर. या शाखेत पक्ष्यांची रचना, वर्तन, स्थलांतर, प्रकार यांचा अभ्यास केला जातो. ओके, त्यानंतर आणखीन एक आहे पहा बॉटनी. बॉटनीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? वनस्पती. बॉटनी म्हणजे वनस्पती शास्त्र, बरोबर. त्यानंतर झूलॉजी आहे, झूलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र, बरोबर. आणि पक्षीशास्त्र म्हणजे ऑर्निथॉलॉजी, झूलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र. त्यानंतर आणखीन एक आहे एन्टोमॉलॉजी. एन्टोमॉलॉजी म्हणजे कशाचा अभ्यास केला जातो? एन्टोमॉलॉजी म्हणजे कीटकशास्त्राचा अभ्यास केला जातो. आणि फ्लोरिकल्चर म्हणजे फुलशेती. ओके, आणि त्यानंतर आणखीन एक आहे हॉर्टिकल्चर म्हणजे फळांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे हॉर्टिकल्चर. हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. वटवाघुळाचा समावेश कोणत्या वर्गात होतो? बऱ्याच वेळा सांगितलेला प्रश्न आहे, सस्तन प्राणी. राईट आन्सर ऑप्शन चार, सस्तन. वटवाघूळ काय करतो? उडती उडतं, परंतु ते अंडी घालतं का? तर ते अंडी घालत नाही, ते पिलांना जन्म देतं आणि दूध पाजतं, म्हणून ते मॅमल्स सस्तन वर्गात येतं, मॅमल्स सस्तन वर्गात येतं, बरोबर. समोरचा प्रश्न. आणि वटवाघूळ उडणारा एकमेव सस्तन प्राणी, हे लक्षात घ्या, ते झाडावर राहतात आणि कोरोना विषाणूचा उगम देखील वटवाघळांपासूनच होतो. पुढे पाहूया.
कांगारू कोणत्या प्राणी वर्गात मोडतो? कांगारू सस्तन प्राणी. राईट आन्सर ऑप्शन चार, सस्तन. कांगारू हा पिशवी असलेला सस्तन गटातील प्राणी आणि पिलांना जन्मानंतर पिशवीत ठेवून दूध देत होतो. आणि कांगारू हा ऑस्ट्रेलिया खंडात आढळतो आणि ऑस्ट्रेलियाचा हा राष्ट्रीय प्राणी आहे आणि तो फक्त आणि फक्त ऑस्ट्रेलिया खंडातच राहतो. गवत खाणारा शाकाहारी प्राणी आहे, शाकाहारी प्राणी. समोरचा प्रश्न, कोणत्या ऊती आंतरिंद्रियांना आधार देतात व झीज भरून काढतात? कोणत्या ऊती आंतर इंद्रियांना आधार देतात व झीज भरून काढतात? त्या आहेत मूल ऊती. राईट आन्सर ऑप्शन चार, मूल ऊती. कनेक्टिव्ह टिश्यू शरीरातील अवयवांना आधार, संरक्षण व झीज भरून काढतात. ओके, त्यानंतर ऑप्शन मध्ये पहा अस्थिबंध आहे, दोन हाडांना जोडतात. ओके, स्नायू ती स्नायू हाडांना जोडतात. आणि रक्त, रक्त ही कशी होते मित्रांनो? रक्त तर रक्त जे आहे मित्रांनो, रक्त ही जटिल संयोजी ऊती आहे. आपण ते रक्ताभिसरणामध्ये अभ्यास करणारच आहे. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कुत्र्यांची भारतीय प्रजाती ओळखायची. भारतीय प्रजाती कुत्र्यांची ती आहे Mudhol hounds. Right answer option एक, मुधोळ हाउंड्स. ओके, कर्नाटकातील मुधोळ संस्थानातून या जातीचा उगम झालेला आहे, उत्पत्तीचा. म्हणजे कशी, तर पहिल्या महायुद्धानंतर ब्रिटिशांनी ते भेट म्हणून कर्नाटकातील मुधोळ संस्थानाला हाऊंड जातीचं श्वान भेट दिलं होतं आणि पुढे उत्पत्ती वाढत गेली आणि मुधोळ हाऊंड हे नाव ठेवण्यात आलं. हे लक्षात घ्या. आणि उपयोग याचा काय काय आहे तर शेतरक्षण, पोलीस, लष्कर दलामध्ये. आणि याचा वेग पन्नास किलोमीटर पर आवर इतका आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? ऑलिव्ह रिडले ही कासवाची जात आहे. राईट आन्सर ऑप्शन दोन, कासव. ऑलिव्ह रिडले हे दुर्मिळ होत जाणारे कासव आहे. भारतात ओडिसा किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात अंडी घालण्यासाठी ते येतात. पुढे पाहूया, खालीलपैकी एक पेशीय सजीव कोणता? एक पेशीय सजीव आहे अमिबा. राईट आन्सर ऑप्शन तीन, अमिबा. अमिबा हा एक पेशी आहे, युनिसेल्युलर सजीव आहे. असे सजीव डोळ्यांना दिसत नाहीत. समोरचा प्रश्न, डॅश डॅश प्रजातींची संख्या जगात सर्वाधिक कोणत्या गटात आहे? पहा, सर्वाधिक गटात तर ते आहेत कीटक. कीटक प्रजातींची संख्या जगात सर्वाधिक आहे. ओके, राईट आन्सर ऑप्शन दोन कीटक. ओके, तर कीटकांच्या सुमारे चार लाखांहून अधिक प्रजाती आहेत आणि कीटक हे कोणत्या ह्याच्यात येतात संघात? ऑर्थ्रोपोडा, मगाशीच पाहिलं संधिपाद या संघातील हा सर्वात मोठा घटक आहे. ओके, समोरचा प्रश्न, बेडूक कोणत्या वर्गातील प्राणी आहे? बेडूक बेडूक हे उभयचर वर्गातील प्राणी आहेत. राईट आन्सर आहे ऑप्शन एक उभयचर. उभयचर प्राणी पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहतात. शरीरावर खवले नसतात, त्वचा मऊ व ओलसर असते, हृदयाचे तीन कप्पे असतात, बाह्य फलन असतात आणि यामध्ये बेडूक आणि सॅलामँडर असतात. समोरचा प्रश्न, मानवी मनाचा अभ्यास करणारी शाखा कोणती? मानवी मनाचा अभ्यास करणारी शाखा आहे सायकोलॉजी. राईट आन्सर ऑप्शन दोन सायकोलॉजी, बरोबर. यामध्ये मनशास्त्राचा अभ्यास केला जातो, म्हणजे मानवी मनाचा अभ्यास. त्यानंतर न्यूरोलॉजी. न्यूरोलॉजी म्हणजे कशाचा अभ्यास केला जातो? मज्जा संस्थेचा. समोरचा प्रश्न, सर्वात मोठा सस्तन प्राणी, बऱ्याच वेळा सांगितलेला आहे सुरुवातीलाच, देवमासा आहे. राईट आन्सर ऑप्शन तीन देवमासा, बरोबर. देवमासा जगातील सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे आणि सस्तन प्राणी काय करतात तुम्हाला सांगितलं, पिलांना जन्म देतात. मी लिहून का देतोय, कारण हे तुम्ही जेव्हा पाहत चला तेव्हा तुम्हाला ते कायम लक्षात राहणार आहे, त्यामुळे दूध देतात. आणि महत्वाचं राहिलं तुम्हाला, हृदयाचे चार कप्पे असतात, बरोबर. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणता माशाचा प्रकार नाही? तर तो आहे ऑक्टोपस. राईट आन्सर ऑप्शन चार ऑक्टोपस. ऑक्टोपस हा मोलुस्का संघातील प्राणी आहे. माशांमध्ये काय येतात? पापलेट, रावस, सुरमई हे माशांमध्ये येतात. समोरचा प्रश्न, प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ कोणता? प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ आहे ऑर्थोपोडा. आत्ताच पाहिलं, राईट आन्सर ऑप्शन चार ऑर्थोपोडा संधिपात. ऑर्थोपोडा हा सर्वात मोठा प्राणी संघ आहे, जवळजवळ चाळीस लाखांपेक्षा जास्त प्रजाती यामध्ये आहेत. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन नाही? कोणता प्राणी सस्तन नाही? तो आहे मगर. राईट आन्सर ऑप्शन दोन, मगर. सस्तन प्राणी काय करतात? दूध देत पाजतात, पिलांना जन्म देतात, हृदयाचे चार कप्पे असतात. मगर काय आहे? मगर आहे सरीसृप, रेप्टाईल वर्गातील प्राणी आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही अजून आपली police P Y Q questions analysis series ही बॅच जॉईन केली नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी ही बॅच जॉईन केलेली आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला आजपर्यंत झालेले दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत ज्या पोलीस भरतीच्या परीक्षा झाल्या त्या परीक्षांमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या सर्व प्रश्नांवर आपण मायक्रो अनालिसिस करून पीवायक्यू सिरीज लेक्चर घेत आहेत. व्हिडिओ स्वरूपात आहे, लाईव्ह स्वरूपात लेक्चर आपण घेतो. आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला काय मिळतं, यामध्ये तुम्हाला Topic वाईज टॉपिकचं मायक्रो अनालिसिस करून सब Topic वाईज व्हिडिओ तुम्हाला मिळत आहेत आणि अशा पद्धतीचे लेक्चर्स असणारी ही एकमेव बॅच आहे. अशा पद्धतीच्या बॅच दुसऱ्या नाहीये, त्यामुळे आत्ताच ही बॅच जॉईन करा आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला SMART EXAM ऍप डाउनलोड करायचे. प्ले स्टोअरवर जर तुम्ही SMART EXAM लिहिलं, सर्च केलं तर तुम्हाला पहिलंच दिसतंय ते SMART EXAM ऍप डाउनलोड करा आणि त्यामध्ये police P Y Q questions analysis series ही बॅच जॉईन करा. ओके, आणि जर तुम्हाला बॅच जॉईन करायला डायरेक्ट प्ले स्टोअरवर जायचं नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक देखील दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही SMART EXAM ऍप डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये police P Y Q questions analysis series ही बॅच वर क्लिक करा. फक्त आणि फक्त एकशे नऊ रुपये फी आहे, शंभर रुपयांमध्ये ही बॅच तुम्हाला मिळते, पण त्याचा तुम्हाला परीक्षेसाठी फायदा होणार आहे. यामुळे तुमचा निवड यादीत तुमचं नाव येणार आहे. त्यामुळे आत्ताच बॅच जॉईन करा आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या police bharti दोन हजार पंचवीस वर फोकस करून police bharti दोन हजार पंचवीस साठी आवश्यक असणारा सामान्य विज्ञान विषय आणि या सामान्य विज्ञान विषयामधील जे pranishastra Topic आहे त्या pranishastra Topic वरील सर्व महत्वाचे पीवायक्यू क्वेश्चन्स आपण अभ्यासलेले आहेत. हे सर्व पोलीस पीवायक्यू आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या SMART EXAM चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या SMART EXAM चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.